आता विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. राज्यात एकाच वेळी वार्षिक परीक्षा होणार असल्याची चर्चा आहे, कारण आठ ते पंचवीस एप्रिल दरम्यान परीक्षांचं आयोजन केलं जातंय. पहिली ते नववीच्या सरकारी आणि खाजगी शाळांना एकच वेळापत्रक असेल. आठ ते पंचवीस एप्रिल दरम्यान परीक्षा असेल. एक मे रोजी निकाल लावला जाईल. शाळांना दोन मे पासून उन्हाळ्याच्या सुट्ट्या दिल्या जाणार आहे. पालकांचं सुट्ट्यांचं नियोजन यामुळे कोलमडण्याची शक्यता आहे. शिक्षण उपसंचालकांच्या या सूचना आहेत. वेळापत्रकात एकवाक्यता आणि वेळेचा पुरेपूर उपयोग करण्याचा हा प्रयत्न सध्या केला जातोय. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यानंतर शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थ्यांची उपस्थिती फारशी नसते. याचा विचार करून राज्यातील सर्व शाळांमध्ये एकवाक्यता असावी आणि विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी उपलब्ध वेळेचा पुरेपूर उपयोग व्हावा यासाठी वार्षिक परीक्षा एकाच वेळी आठ ते पंचवीस एप्रिल दरम्यान घेतल्या जाणार आहेत, अशी माहिती व सूचना शिक्षण उपसंचालक यांनी दिल्या. त्यामुळे एकंदरीतच आता राज्यभरात एकाच वेळी वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे. पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची राज्यभरात खाजगी त्याचबरोबर सरकारी अशा दोन्हीही शाळांमधील परीक्षा एकाच वेळी होण्याची शक्यता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांच्याकडून. रवींद्र, राज्यात पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची एकाच वेळी वार्षिक परीक्षा होणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, जर आपण बघितलं तर सर्व शाळेच्या परीक्षा सुरू परीक्षा झाल्यानंतर सर्व शाळेच्या ज्या राज्यातल्या एकाच वेळीच्या वार्षिक परीक्षा आहेत त्या आठ ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान होतील असं पुण्याचे उपसंचालक शिक्षण अधिकारी यांनी सर्व शाळांना आणि राज्यातल्या सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे शाळाची शाळांमधली एकवाक्यता ही संपूर्ण शाळेची एकाच वेळी असावी आणि वार्षिक परीक्षेच्या वेळी आठ ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान ह्या परीक्षा घेतल्या जाणार अशा सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. एकवाक्यतामुळे दिलेल्या आहेत त्या.
निश्चित निश्चित रवींद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.
तर राज्यात एकाच वेळी विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा होणार आहे, त्यामुळे एकंदरीतच आता शिक्षण मंडळावरती असेल, शिक्षकांवरती असेल, त्याचबरोबर पालकांवरती या एकाच वेळी होणाऱ्या परीक्षेचा ताण येणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राज्यात एकाच वेळी खाजगी असेल त्याचबरोबर सरकारी शाळांमधील परीक्षा या एकाच वेळी घेतल्या गेल्यानं आता शिक्षकांवरचा ताण मात्र वाढणार असं काहीसं चित्र सध्या दिसून येतंय. तर पालकांचं सुट्ट्यांचं नियोजन देखील कोलमडण्याची शक्यता यामुळे वर्तवण्यात येते. तर राज्यात एकाच वेळी वार्षिक परीक्षा घेतली जाणार का हे पाहावं लागेल, कारण आठ ते पंचवीस एप्रिल दरम्यान या परीक्षांचं आयोजन आहे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष गांगुर्डे यांच्याकडून. संतोष, राज्यात एकाच राज्यात एकाच वेळी वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे. साधारण आता या एकाच वेळी परीक्षांमुळे पहिली ते नववीच्या सरकारी असतील, खासगी शाळा असतील, यावेळी एकच वेळापत्रक असेल, पण शिक्षकांवरती अतिरिक्त भार येऊ शकतो का संतोषजी?
मुळामध्ये कसं आहे की राज्यामध्ये पहिली ते नववी पर्यंत एकाच वेळा परीक्षा घेण्याच्या मनसे विद्यार्थी सेनेच्या मनसे विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही त्याचं स्वागत करत आहोत. <clears throat> कारण कसं आहे की एकूणच कोविडच्या नंतर राज्यामध्ये शिक्षण प्रणालीची जी जी ती कोलमडली होती, म्हणजे प्रवेश प्रक्रिया कोलमडली होती. कारण कसं आहे की वेगवेगळ्या याच्या परीक्षा वेगवेगळ्या वेळेला होत होते, त्याच्यानंतर पुढचं शिक्षण जे असतं उच्च शिक्षण ते वेगवेगळ्या वेळेला होत होतं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या बोर्डाच्या परीक्षा सुद्धा वेगवेगळ्या वेळेस होत होतं. आणि कोविडमध्ये तर अक्षरशः ऑनलाईन पद्धती सुरू झाल्यानंतर चक्र फारच बिघडलं होतं.
हम्म
परंतु त्या सगळ्या चक्राला सुरळीत करण्यासाठी आता कुठेतरी एक एक सूत्री जर म्हणजे एकाच वेळेला परीक्षा घेतली तर त्याच्यानंतर कसं आहे की नववीच्या पहिली ते नववी निकाल व्यवस्थित लागल्यानंतर पुढे दहावीच्या नंतर सुद्धा निकाल व्यवस्थित लागेल, अकरावीचे ऍडमिशन व्यवस्थित होतील, अकरावीच्या नंतर बारावीच्या जर निकाल व्यवस्थित लागले तर त्याच्या पुढे हायर एज्युकेशन म्हणजे फर्स्ट इयरचे ऍडमिशन व्यवस्थित होतील.
हम्म
तुम्हाला एक सांगतो की कसं आहे की एल एल बी चे ऍडमिशन अद्यापही म्हणजे डिसेंबर पर्यंत सुरू होते, त्याच्यानंतर एल एल एम चे ऍडमिशन विद्यापीठामध्ये अजूनही सुरू आहे.
हम्म हम्म
म्हणजे शिक्षणाचं प्रवेशचं चक्र हे जून महिन्यामध्ये सुरू होत आहे, परंतु या कोविड नंतर काय झालंय की पूर्ण चक्र म्हणजे विद्यार्थ्यांना एक वर्ष वेठीस राहावं लागतं, म्हणजे म्हणजे वेठीस राहावं लागतं या पुढच्या शिक्षणासाठी.
हम्म
तर हे जे सरकारचा उपक्रम जो आहे त्यांनी एकाच वेळेला एकाच परीक्षा सगळ्याच बोर्डाचे केले, त्याचं आम्ही स्वागत करतो.
हम्म
त्याच्यामुळे आज का होईना पण दोन वर्षानंतर जी शिक्षण प्रणालीची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरळीत होईल असं आम्हाला वाटतं.
निश्चित. ही जी परीक्षेची जी सूत्रता आहे त्यामुळे आता व्यवस्थित होईल आणि याची प्रणाली जी आहे ती अगदी सुरळीत पार पडेल. मात्र आता यामध्ये असा देखील निर्णय घेण्यात आलाय की खासगी असतील त्याचबरोबर सरकारी शाळा असतील यांचं वेळापत्रकात एकवाक्यता यावी म्हणून हे संपूर्ण वेळापत्रक एकच असेल. यामुळे कुठेतरी आता जे पालकांमध्ये अशी दृष्टी होती की खासगी शाळा त्याचबरोबर सरकारी शाळा यांचं वेळापत्रक वेगवेगळं असतं, शिक्षण पद्धती वेगळी असते, आता ही कुठेतरी एक होण्याचा प्रयत्न हा शिक्षण मंडळाकडून केला जातोय का?
हो, नक्कीच नक्कीच. कारण कसं आहे की आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला असं जाणवतोय की कधी कधी काय होतं की जे काही खाजगी शाळा असेल किंवा बाकीचे म्हणजे दुसरे विद्यापीठ असेल, खाजगी विद्यापीठ असतील, त्यांच्या परीक्षा आधी झाल्यानंतर कसं होतं की बाकीच्या जे पुढची जे प्रवेश प्रक्रिया ती लवकर सुरू होते.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे कसं होतं की आता मी उच्च शिक्षणाला सांगतोय की जे मे मध्ये त्यांची चाचणी म्हणजे उच्च शिक्षणासाठीची चाचणी वगैरे करायची असती तर ज्या मुलांचं परीक्षा झालेली त्यांच्या हातात निकाल असतो तेच मुलं ती चाचणी देतात, आणि ज्या मुलांची परीक्षा झालेली नसते किंवा ज्या मुलांचा हातात निकाल नसतो ते ती चाचणी देत नाही, त्याच्यामुळे त्यांना पुढचं शिक्षण घेणं ते वंचित होतं त्या त्या विद्यापीठामध्ये.
हम्म हम्म
तर हे सुरू करायचं असेल तर आपल्याला हे व्यवस्थित सुरू करायचं असेल तर राज्याने व्यवस्थितपणे हा पुढाकार घेतलेला आहे आणि प्राथमिक शिक्षणापासून ही सुरुवात झाली पाहिजे. आणि त्यामुळे मला असं वाटतं, आम्हाला असं वाटतं की प्राथमिक शिक्षणापासून ही सुरुवात केलेली एकाच वेळेला परीक्षा सगळ्याच बोर्डच्या, तर त्याचा आज का होईना पण दोन तीन वर्षानंतर तो विद्यापीठाच्या लेवलला उच्च शिक्षण, अगदी अक्षरशः पीएचडी लेवलचे शिक्षण आज आज तुम्ही बघा प्रचंड विद्यार्थी आज एल एल बीचं शिक्षण शिक्षण घेतात, एल एल एमचं घेतात, पीएचडीचं घेतात, परंतु होतंय का एक कुठेही सूत्र सूत्रता बद्धता नसते याच्यामध्ये, त्याच्यामुळे विद्यार्थी कुठे ना कुठे तो वंचित होतो, त्याला एक वर्ष थांबावं लागतं. परंतु ही सायकल जर प्राथमिक शिक्षणापासून जर आज जर शासनाने जर घडी बसवली तर नक्कीच दोन तीन वर्षामध्ये आपल्याला याचा वेगळाच परिणाम दिसेल आणि कोणीही वंचित होणार नाही उच्च शिक्षणापासून.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच शिक्षण मंडळाचा आता हा जो उपक्रम आहे हा निश्चितच पुढे जाऊन विद्यार्थ्यांसाठी लाभदायी ठरेल असं म्हणता येऊ शकतं. धन्यवाद संतोषजी, आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी.